बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला अटक करण्यात आली. संघटित गुन्ह्याच्या आरोपाखाली त्याच्यावर मोक्का लावण्यात आला आणि त्याला मोठ्यात मोठी शिक्षा देण्यात यावी अशी मागणीही आता केली जाते. कराडची केस सध्या सीआयडी इन्व्हेस्टिगेट करत आहे, त्यामुळे हळूहळू एक एक धागेदोरे सापडत चाललेत. त्यात कराड हा डीएम म्हणजेच धनंजय मुंडेचा राईट हँड म्हणून संशयाची सुई मुंडेकडेही फिरली आणि मुंडे यांच्या राजीनाम्याच्या चर्चेलाही चांगलंच उधाण आलं. अनेक खळबळजनक खुलासे या केसमुळे आता समोर यायला लागले. आधी कराड आणि मग कराडच्या मागे धनंजय मुंडे अशी ही जोडगोळी बीड प्रकरणात हिट लिस्टवर आली. त्यात एकानंतर एक दोघांचेही कारनामे आता उघड व्हायला लागलेत. सुरुवातीपासूनच आष्टीचे आमदार सुरेश धस यांनी आका आणि आकांचे आका दोघांनाही चांगलंच फैलावर घेतलं होतं. आता पुन्हा एकदा हार्वेस्टर अनुदान घोटाळ्यात बीडचे दोन्ही आका असल्याचा आरोप धसांनी केलाय. धसांनी टाकलेल्या या नवीन बॉम्बने आणि मुंबई हायकोर्टचे वकील शंतनू घाटे यांनी स्प्रे पंपवरून मुंडे विरोधात दाखल केलेल्या जनहित याचिकेमुळे पुन्हा एकदा मुंडे कराड चर्चेला ऊत आलाय. आता या जोडगोळीने बीडमध्ये नेमके काय कारनामे करून ठेवलेत, हे दोन्ही घोटाळे काय आहेत, करोडो रुपयांना कसा चुना लावण्यात आलाय, याच विषयावर आज आपण बोलूयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. धनंजय मुंडे जेव्हा शिंदे सरकारमध्ये कृषी मंत्री होते तेव्हा मुंडे यांच्या माध्यमातून ऊस तोडणीसाठी लागणाऱ्या हार्वेस्टर मशीनसाठी अनुदान मिळवून देतो असं आश्वासन वाल्मिक कराडने बीडच्या शेतकऱ्यांना दिलं होतं. शेतकऱ्यांनी कराडवर विश्वास ठेवला, पण इथेच खरी गोम आहे. अमर पालकर नावाच्या शेतकऱ्याने वाल्मिक कराडवर गंभीर आरोप करत सांगितलंय की कराडने हार्वेस्टर मशीनचे शासकीय अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांकडून प्रत्येकी आठ लाख रुपये घेतले होते. दोन हजार तेवीसच्या सप्टेंबरमध्ये कराडने धनंजय मुंडे यांना भेटून अनुदानाची मागणी तर केली होती, पण त्यासाठी त्याने आधी शेतकऱ्यांकडूनच पैसे घेतले होते. अमर पालकरच्या म्हणण्यानुसार नवी मुंबईतल्या पनवेल इथं देवीस रेसिडेन्सीमध्ये कराडने आम्हाला पैसे घेऊन बोलावलं होतं. त्या रेसिडेन्सीमधल्या सतरा नंबरच्या रूममध्ये walmik karad, नामदेव सानप आणि जितू पालवे या तिघांकडे पैसे दिले होते. पण पैसे दिल्यानंतरही अनुदान न मिळाल्यामुळे जेव्हा आम्ही विचारपूस केली तेव्हा कराडच्या माणसांनी आम्हाला मारहाण केली आणि जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली. आता हे प्रकरण जसं समोर आलं त्यामधून अनेक मोठ्या बाबी पुढे येतात. फक्त बीडमधले शेतकरीच नाही तर संपूर्ण राज्यातल्याच एकूण एकशे एक्केचाळीस हार्वेस्टर मालकांनी प्रति हार्वेस्टर आठ लाख रुपये वाल्मिक कराडला दिले होते. काही परळीमध्ये तर काही पनवेलमध्ये. चार दोन शेतकरी नाही तर तब्बल पाच हजार लोकांकडून कराडने हा पैसा उकळला होता. एकशे एक्केचाळीस मशीनसाठी पाच हजार लोकांकडून प्रत्येकी आठ लाख रुपये कराडने जमा केले. जे लोक पैसे परत घ्यायला गेले त्यांना मारहाण करून परतही पाठवून दिले. आता कराड जेलमध्ये गेलाय. मुंडे या प्रकरणात सामील असल्याचं सातत्याने बोललं जातच होतं. त्यामुळे या सगळ्या जुन्या व्यवहाराला सुरेश धस यांनी बरोबर संधी साधून तोंड फोडलं आणि आता राज्यातले शेतकरी आणि हार्वेस्टरचे मालक चांगलेच पेटून उठलेत. त्यात आता असं म्हटलं जात आहे की उपमुख्यमंत्री अजित पवार यांना याबद्दल पूर्ण कल्पना आहे, पण ते मूग गिळून बसलेत. त्यामुळे जर लवकरात लवकर यावर कारवाई केली गेली नाही तर आम्ही मंत्रालयासमोर सामूहिक आत्मदहन करू असा इशाराच शेतकऱ्यांनी दिलाय.
करोडो रुपयांचा हा घोटाळा आता जनतेसमोर आलाय खरा, पण एवढा एकच घोटाळा नाहीये. कराडच्या कारनाम्यामुळे धनंजय मुंडे चांगलेच गोत्यात येताना दिसतात. तरीही काही राजकीय नेते त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत होते, पण आता चक्क वकिलांनीच धनंजय मुंडे यांच्या विरोधात एक जनहित याचिका नागपूरच्या खंडपीठात दाखल केली. मुंबई हायकोर्टचे वकील शंतनू घाटे यांनी ही पी I L दाखल केली. हेही प्रकरण धनंजय मुंडे शिंदे सरकारमध्ये कृषी मंत्री असतानाच आहे. घाटे यांनी मुंडे यांनी केलेल्या या घोटाळ्याचा पूर्ण पाढाच मीडियासमोर वाचलाय. घोटाळा आहे स्प्रे पंपचा. शेतकरी औषध फवारण्यासाठी जो पंप वापरतात तोच हा स्प्रे पंप. तर धनंजय मुंडे यांनी दोन हजार तेवीस मध्ये शेतीच्या साहित्याच्या खरेदी धोरणात काही बदल केले होते. ऑनलाईन असलेली डीबीटी योजना त्यांनी बंद केली आणि कृषी विभागानेच कृषी साहित्य खरेदीचा निर्णय घेतला. कृषी साहित्य दुसरं तिसरं काही नसून हा स्प्रे पंपच होता. त्यासाठी मुंडे यांनी राज्य सरकारकडून एकशे तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर करून घेतला. बॅटरीवर चालणारा हा स्प्रे खरेदी करण्यासाठी पंधराशे रुपये प्रति दराने सरकारने ऐंशी कोटी रुपयांचा निधी मंजूर केला होता. पण मार्केट रेट होता सव्वीसशे रुपयांचाच एका पंपचा. त्यात कागदावर खरेदी किंमत दाखवली होती ती म्हणजे तीन हजार चारशे पंचवीस इतकी. याच किमतीत सरकारने तब्बल तीन लाख पंप खरेदी केले, जवळपास एकशे चार कोटी रुपयांना. वीस ते पंचवीस कोटी रुपये अतिरिक्त खर्च झाला होता. अर्थात तो तसा कागदावर दिसतोय. वकील शंतनू घाटे आता यावर असं म्हणतात की एवढ्या हाय कॉस्टवर शासनाने पैसे का उकळले आणि नेमकं कोणत्या बेसिसवर? कारण सरकार एकदाच इतकी मोठी खरेदी करत असेल तर त्यांना सवलत मिळणं अपेक्षित होतं, ती तर मिळालीच नाही, उलट चढ्या दराने हे पंप खरेदी केल्याचं दाखवण्यात आलंय. घाटे यांनी केलेल्या याचिकेमुळे मुंबई हायकोर्टाने हे प्रकरण लगेच हातात घेतलं आणि राज्य सरकारला नोटीस सुद्धा पाठवली. तत्कालीन कृषी मंत्र्यांनी म्हणजेच धनंजय मुंडे यांनी कोणत्या आधारावर किंवा कोणाच्या नोटीसवर हे कृषी साहित्य खरेदीचं धोरण बदललं असा सवाल आता कोर्टाने विचारलाय आणि आता येत्या दोन आठवड्यात याचं उत्तर राज्य सरकारला द्यायचंय. म्हणजे आताचं सरकार पुन्हा एकदा मुंडे यांना जाब विचारणार. मुंडेंच्या आहे त्या अडचणीत अजून वाढ होणार हे तर आता उघडच दिसतंय. आणि जर धनंजय मुंडे किंवा कृषी विभाग जर कोर्टाला उत्तर देण्यात फेल ठरलं तर फडणवीस सरकार मुंडे यांच्याविषयी काय भूमिका घेतील, मुंडे यांच्या राजीनाम्याचं काय होईल ते आपल्याला लवकर कळेलच. तुर्तास तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.